आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर सर्वांना आजच्या स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे सोमवार, तारीख आहे 31 मार्च 2025. तर बघा, प्रत्येक स्वामी भक्तासाठी आजचा दिवस हा खूप खास असतो. जर तुम्हाला स्वामींच्या सेवेमध्ये यायचं असेल तर हा दिवस जो आहे स्वामी प्रकट दिनाचा, तर तो खूप खास आहे. तुम्ही आजच्या दिवसापासून स्वामींच्या सेवा या सुरू करू शकता. तसं बघायला गेलं तर स्वामींची सेवा करायला कुठलाही वार, कुठलाही शुभ दिन याची गरज नसते. तुम्ही कधीही स्वामींची सेवा सुरू करू शकता. तुमच्या मनामध्ये जेव्हा कधी येईल तेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करू शकता. आता स्वामींची सेवा म्हणजे काय, तर बघा, फार मोठं काही नाही. फक्त नामस्मरण जरी तुम्ही स्वामींचं केलं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, तरीही स्वामींना ते चालतं. तुम्ही या व्यतिरिक्त स्वामी सारामृत आहे त्याचं वाचन आजपासून सुरू करू शकता, स्वामी सेवेमध्ये येऊ शकता किंवा स्वामींचं जे स्वामी स्तोत्र महात्म्य आहे ते सुरू करू शकता किंवा स्वामींचा जप जरी तुम्ही सुरू केला तरी चालेल किंवा स्वामींचा जो तारक मंत्र आहे तो तुम्ही म्हणायला सुरू केला तरी बघा अनेक असे चमत्कार आपल्या आयुष्यामध्ये घडून येतात, अशक्य गोष्टीही शक्य होतात, असा स्वामींचा महिमा आहे. त्यामुळे बघा, तुम्हाला जर स्वामींच्या सेवेमध्ये यायची इच्छा असेल तर आजपासून तुम्ही नक्कीच फक्त स्वामींच्या जपाला सुरुवात केली तरी देखील आपलं आयुष्य पूर्णपणे बदलून जातं. त्याचबरोबर आज स्वामी प्रकट दिन आहे, त्यामुळे स्वामींच्या आवडीचा एक नैवेद्य सर्वांनी स्वामींना दाखवायचा आहे. आता बघा, स्वामींचा फोटो किंवा स्वामींची मूर्तीच आपल्याकडे असावी का, असं काही नाही. आपल्या मनामध्ये श्रद्धा असेल, तुम्ही स्वामींना मनापासून मानत असाल, त्यांच्यावर तुमची श्रद्धा असेल तर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती घरात असायला हवी असं काही नाही. तुमच्याकडे स्वामींचा फोटो मूर्ती नाही आहे पण तुम्हाला म्हणजे तुमची श्रद्धा आहे स्वामींवर, फक्त तुम्ही हा नैवेद्य करा आणि आपल्या देवघरामध्ये तो दाखवायचा आहे. जरी दत्तगुरूंची मूर्ती असेल, फोटो असेल, तिथे तुम्ही हा नैवेद्य ठेवला तरी चालेल किंवा फक्त देवघरामध्ये तुम्ही तो नैवेद्य ठेवा. बघा, श्री स्वामी समर्थ म्हणजे साक्षात दत्तगुरूंचं ते रूप आहे, अवतार आहेत. त्यामुळे जरी स्वामींची मूर्ती फोटो तुमच्याकडे नाही पण तुम्हाला स्वामींची सेवा तर करायची आहे, फक्त तुम्ही नामस्मरण करा आणि हा नैवेद्य तुम्ही आज स्वामी प्रकट दिनादिवशी तुमच्या देवघरामध्ये ठेवा, दत्तगुरूंच्या मूर्तीसमोर ठेवा किंवा आपल्या बाळकृष्णाची मूर्ती असते तिथे ठेवा, फक्त देवघरामध्ये ठेवला तरीही चालेल. तर कोणता तो नैवेद्य आहे आपण आता बघूया. त्याचबरोबर तुम्हाला स्वामींना एक गोष्ट जी आहे ती अर्पण करायची आहे, ती कुठली आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. ही गोष्ट फक्त आपल्याला स्वामींना आज अर्पण करायची आहे आणि असा हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना तुम्हाला म्हणजे बघा कशा प्रकारे तो नैवेद्य दाखवायचा आहे आणि बरेच जण ही चूक करतात, तर ती कुठली चूक आहे जी आपण टाळायची आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे.
तर पहिल्यांदा बघूया आपण की स्वामींना नैवेद्य कोणता अर्पण करायचा आहे. तर पहिला जो नैवेद्य आहे जो स्वामींना अतिशय प्रिय आहे तो म्हणजे पुरणाची पोळी. बघा, पुरणाच्या पोळीमध्ये डाळ असते आणि गूळ असतं. तर डाळ आणि गूळ एकत्र भरडून त्याचं पुरण तयार केलं जातं आणि ते चवीला गोड असतं. आणि असं हे गोड पुरण आपण पिठामध्ये भरतो आणि अगदी मऊसूत लाटल्यानंतर त्याची छान पोळी तयार होते. तेव्हा बघा, एका भक्ताने स्वामींना विचारलं, स्वामी तुम्हाला पुरणपोळी का आवडते? तेव्हा स्वामी यावरती उत्तर देतात की डाळ आणि गूळ जशी एकत्र येऊन गोड पुरण तयार होतं, म्हणजेच काय तर भक्त आणि गुरु यांच्यामध्ये देखील असंच काहीतरी नातं आहे. आणि मला गुरु आणि शिष्य यांच्यातलं हे नातं गोड पुरणाप्रमाणे वाटतं. त्यामुळे बघा, स्वामींना अशी ही पुरणपोळी अतिशय प्रिय आहे. तसं तर आपण प्रत्येक सणावाराला पुरणाची पोळी बनवत असतो, पण शक्य असेल तर तुम्ही आज स्वामींना नक्की पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा. पण बघा, अशा धावपळीच्या युगामध्ये प्रत्येकाला पुरणपोळी बनवणं शक्य नाही. याशिवाय स्वामींना सगळ्यात जास्त आवडणारा जो पदार्थ आहे तो म्हणजे कांदा भजी. त्यामुळे बघा, कांदा भजीचा नैवेद्य देखील तुम्ही दाखवू शकता. तसं तर आपण रोज जे काही बनवत असतो जेवणामध्ये तर त्याचा नैवेद्य तुम्ही स्वामींना दाखवू शकता. स्वामींना अगदी साधी भाजी पोळी, चटणी भाकरी पण नैवेद्य स्वरूपात ते स्वीकार करतात. स्वामींचा असं काही नाही की मला हेच पाहिजे तेच पाहिजे. तुमच्या जेवणातला तुम्ही जे काही जेवणामध्ये बनवताय ते तुम्ही स्वामींना नैवेद्य म्हणून दाखवून नंतर तुम्ही प्रसाद स्वरूपात खाल्लं तरीही चालू शकतं. तर बघा, कांद्याची जी भजी असते ती स्वामींना अतिशय प्रिय आहे. याशिवाय कोशिंबीर जी असते तर ती देखील तुम्ही स्वामींना नैवेद्य म्हणून दाखवू शकता. कोशिंबीरीमध्ये तुम्ही कांदा, टोमॅटो हे सगळं टाकू शकता. त्याचबरोबर आपल्याला नैवेद्यामध्ये जे बेसनाचे पदार्थ आहेत, जसं की बेसनचे लाडू, बेसनची बर्फी, हे पदार्थ देखील स्वामींना अतिशय प्रिय आहे. किंवा तुम्ही बेसनच्या ज्या वड्या असतात, थापी वड्या असतात, त्या देखील बनवू शकता. बेसनाचे पदार्थ स्वामींना अतिशय जास्त प्रिय होते, त्यामुळे तुम्ही बेसनाचे पदार्थ देखील बनवून आज त्याचा नैवेद्य स्वामींना दाखवू शकता. याशिवाय जो चहा होता स्वामींना अतिशय प्रिय होता. पण बघा, चहा काही नैवेद्याचा भाग नाही, पण तुम्ही सकाळी चहा केल्यानंतर थोडासा चहा जो आहे तो स्वामींना दाखवू शकता. तर बघा, असे हे जे पदार्थ आहेत ते स्वामींना अतिशय प्रिय होते. त्यामुळे यापैकी तुम्हाला जे काही जमेल त्यापैकी तुम्ही एक पदार्थ दाखवू शकता किंवा जो काही तुम्ही जेवण म्हणून बनवलेलं आहे, वरण भात भाजी, ते पण तुम्ही स्वामींना दाखवू शकता.
आता बघा, नैवेद्य दाखवताना बरेच जण काय चूक करतात, तर फक्त नैवेद्याचं ताट घेतात आणि तिथे ते ठेवतात आणि त्याभोवती पाणी फिरवतात आणि नैवेद्य दाखवतात. तर असं करायचं नाही. नैवेद्य दाखवताना आपल्याला नेहमी तुळशीपत्र जे आहे ते नैवेद्यावर ठेवायचं आहे. आणि बघा, असं हे तुळशी पान जे आहे ते पाण्यामध्ये बुडवायचं आहे, ते नैवेद्यावर ठेवायचं आहे आणि पाणी जे आहे नैवेद्याच्या ताटाभोवती आपल्याला 3 वेळा फिरवायचं आहे. आणि त्यानंतर पाण्याचा जो तांब्या किंवा ग्लास आहे त्यावर देखील आपल्याला तुळशीचं पान ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे नैवेद्यम समर्पयामी अशा पद्धतीने आपल्याला 3 वेळा म्हणत नैवेद्य जो आहे स्वामींसमोर ठेवायचा आहे. आधी जमिनीवर पाण्याचं चौकोनी भरीव मंडल काढायचे, म्हणजे भरीव चौकोन काढायचं, त्यावर ताट ठेवायचं, तुळशीपत्र पाण्यात बुडवून त्या नैवेद्यावर ठेवायचं, पाण्यामध्ये पण तुळशीपत्र ठेवायचं आणि अशा प्रकारे स्वामींना नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तुळशीपत्र ठेवायला विसरायचं नाही. त्याचबरोबर एक वस्तू आपल्याला स्वामींना जरूर आज अर्पण करायची आहे, तर ती वस्तू आहे एक नारळ आणि खडीसाखर. त्याचबरोबर जर तुम्हाला एक सोनचाफ्याचं फूल मिळालं तर नारळाबरोबर सोनचाफ्याचं फूल आणि खडीसाखर या वस्तू नक्की तुम्ही स्वामींना अर्पण करा. सोनचाफ्याचं फूल नाहीच मिळालं तर तुम्ही एखादं पिवळं फूल अर्पण करा आणि जो नारळ आणि खडीसाखर आहे ती मात्र आपल्याला स्वामी मंदिरामध्ये, मठामध्ये जाऊन अर्पण करायची आहे. स्वामी मंदिर नसेल तर तुम्ही गुरुदेव दत्तांच्या मंदिरात जाऊन देखील ते ठेवू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये स्वामींचं नाव घेऊन ते नारळ आणि खडीसाखर तुम्ही ठेवायचं आहे. तर नक्कीच असा नैवेद्य तुम्ही दाखवा. त्याचबरोबर ही जी वस्तू आहे नारळ आणि खडीसाखर, सोनचाफ्याचं फूल, हे देखील तुम्ही स्वामींना जरूर अर्पण करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना या ज्या सेवा किंवा या ज्या वस्तू आहेत त्या अर्पण करता येतील आणि नैवेद्य कोणता दाखवायचा आहे स्वामींना हे पण कळेल.